नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर स्टिच बाय जयश्री. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचे पेपर कटिंग दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 30 छातीचे फोर टक्स ब्लाऊजचे पेपर कटिंग दाखवणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, ब्लाऊजचं शोल्डर आहे 10 इंच, ब्लाऊजचा गळा आहे 6 इंच आणि पाठीमागे आहे 8.5, बाही आहे 3 इंच, दंडघेर आहे 6.5, कमर आहे 26 आणि छाती आहे 30. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्हाला कळतील. तर आता मी तुम्हाला हे पेपरवर करून दाखवते. मी ब्लाऊजवरच कापते, पण नवीन शिकणाऱ्यांसाठी पेपरवर, आणि नवीन जे कोणी असेल तर त्यांनी पेपरवरच ब्लाऊज पहिले कटिंग करायचं. आणि मग तर शोल्डर आहे 10 इंच, 10च्या अर्धा घ्यायचा म्हणजे 5 इंच, ठीक आहे. त्याच्यानंतर उंची घ्यायची, उंची अधिक 1 इंच, उंची आहे 13 इंच, 14वर एक मार्क करून घ्यायचा, इकडून पण 14वरच एक मार्क करून घ्यायचा असं. नंतर आपण ती लाईन जोडून घेऊ, ही लाईन जोडून घ्यायची. तर आता आपला शोल्डर आहे, शोल्डरच्या अर्धा टाकायचं, शोल्डर आहे 10, 10च्या अर्धा 5. तर मुंडा घ्यायचा, 30 छातीचा ब्लाऊज आहे तर मुंडा, आणि फोर टक्स ब्लाऊजला मुंडा थोडासा पाव इंच जास्त घ्यायचा राहतो. आपण कटोरी ब्लाऊजला 5 इंचाचा मुंडा घेतो 30 छातीला ना, तर फोर टक्स ब्लाऊजला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे मुंडा 5.25चा घ्यायचा, ठीक आहे. छातीचा चौथा भाग किती आहे, 7.5, 7.5मध्ये 2 मिळवायचे मार्जिनसाठी. कटोरी ब्लाऊजला आपण 1.5 इंच मार्जिन घेतो ना, तर फोर टक्स ब्लाऊजला 2 इंच मार्जिन घ्यायचं. तर ही इथे आपली 9.5ची घडी. तर हा आपला मागील भाग करतोय आपण. आणि कमर आहे आपली 26 इंच, 26चा अर्धा 6.5, 6.5 आणि टकसाठी 1 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे हा आपला 9.5. तर कमरेत थोडंसं पाव इंच कमी करायचं, अशा प्रकारे पाव इंच कमी मार्जिन घ्यायची कमरेत. तर हा पुढील मागील मुंड्याला आपण आता आकार देऊन घेऊ. तर या दोघांचा मध्य काढायचा 5.25चा असा, आणि हलक्या हाताने छान असा गोलाकार देऊन घ्यायचा. तर हा आहे आपला पुढील भागाचा, एकवरच तो आकार द्यायचा.
तर आता मागील गळा आहे. आता गळ्याची रुंदी घेऊ आपण. गळ्याची रुंदी शोल्डरपासून इकडे 3 इंचावर घ्यायची. ठीक आहे. तर इथून आपलं येतं हे 2 इंच, 5 इंचाचं शोल्डर आहे. शोल्डरच्या मुंड्यापासून गळा रुंदीकडे मोजायचं, तर हे 3 इंच येतं आहे. आणि खाली तुम्हाला वाटलं तर गळा रुंदी खालच्या साईडनी गळ्याच्या 3ही घेऊ शकता, 3.5ही घेऊ शकता. मी इथे 3 इंच घेते, तुम्हाला जसं आवडेल तसं घ्या, तुम्हाला जसा पसरट पाहिजे असेल गळा तसा. तर मी 3 इंच घेतलेली आहे. आपला गळा पाठीमागचा गळा आहे 8.5 इंच अधिक अर्धा शोल्डर मार्जिनसाठी, असा 9 इंचावर आपण मार्क केलेला आहे. आणि आता हा असा चौकोन तयार करून घ्यायचा. तर इथून 1.5 इंचावर एक द्यायची आणि छान असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊ. हा आपला पुढचा मागचा भाग आहे, तर तो आपण कटिंग करून घेऊ. तर मैत्रिणींनो, मागच्या भागामध्ये इथे अर्धा इंच कमी करायचं आणि कमरेला पाव इंचाला आपण जिथं कमी केलं होतं तिथं जोडून घ्यायचं. तर अर्धा इंच फक्त छातीच्याच मापाला वाढवायचं आहे. पुढे आपण पुढील भाग जेव्हा कट करू ना तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आपण असा कट करून घेतलं आहे. हा आपला मागील भाग झाला आहे. गळा मी डायरेक्ट कपड्यावर कट करते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लगेचही कट करू शकता, पण मी अस्तरचा ब्लाऊज अस्तरवर कट करते किंवा मेन फॅब्रिकवरच कट करते, तर तो मी कट करत नाही आहे. हा आपला मागचा भाग आहे. तर आता हा आपला पुढील भाग आपण आता तयार करू. तर काय करायचं, हा पुढील भागच डायरेक्ट याच्यावर ठेवून घ्यायचा असा. पण ठेवताना काय करायचं, हे बघा, पाव इंच व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि पाव इंच मार्जिन सोडायचं थोडंसं पुढे काच बटन पट्टीसाठी. ठीक आहे. तर आपण हा जसाच्या तसा मार्क करून घेऊ सर्व. हा मार्क केलेला आहे. ठीक आहे, हा मार्क केलेला आहे जसाच्या तसा. तर काय करायचं मैत्रिणींनो, आता हा आपण फोर टक्सचा पुढील भाग काढतोय, तर इथे अर्धा इंच वाढून घ्यायचं. म्हणजे आपण छातीच्या भागातच, पाठीमागच्या भागातच 2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ना, तर ते पाठीमागच्या भागाला फक्त 1.5 इंच घ्यायचं असतं आणि पुढच्या भागाला 2 इंच घ्यायचं असतं. तर आपण हे जोडून घेऊ.
तर पुढच्या भागाला एक्स्ट्रा का घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघा व्यवस्थित. तर हा झाला आपला पुढील मोंढ्याचा आकार. तर याची गळा रुंदी घ्यायची आता 3 इंच गळा रुंदी आणि गळ्याचा पुढचा गळा आहे 6, तर आपण 6.5वर मार्क करू. आणि इथे आपण पाव इंच एक्स्ट्रा घेतलेले, ते पाव इंच सोडून पुढे 2.5 इंच मोजायचं, म्हणजे 2.75 इंच आपला गळा रुंदी घ्यायची खालच्या साईडनी आणि व्यवस्थित चौकोन करून घ्यायचा. अशा प्रकारे आता आपण गळ्याचा आकार देऊ पुढील. हा आपला पुढील गळ्याचा आकार. तर आता काय करायचं आहे, आकार व्यवस्थित द्यायचे. हे कापताना आपल्याला हा आकार कापायचा आहे, हा पाठीमागचा आकार आहे, हा नाही कापायचा, म्हणजे तो नाही, त्याच्यावर नाही कापायचा. तर फोर टक्स ब्लाऊज आहे ना, तर खाली अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. उंची अधिक आपण 1 इंच घेतो ना, तर फोर टक्स ब्लाऊजला पुढच्या साईडनी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. 1 इंच एक्स्ट्रा योगपट्टीचं फोर टक्स ब्लाऊज शिवतो ना, त्याच्यासाठी घेतो आपण. तर हे बघा, उंची अधिक 1.5 इंच फक्त पुढच्या भागासाठी आणि उंची अधिक 1 इंच मागच्या भागासाठी. तर आता आपण हे कटिंग करून घेऊ. पुढचा भाग पण, पुढच्या गळ्याचा पण भाग कटिंग करून घेऊ. मी फक्त पाठीमागचा गळा नाही कापत. पाठीमागचा गळा कसं आपल्याला ते पॅटर्न आपण ठेवलं की गळा लहान मोठा असला किंवा त्याच मापाचा दुसरा ब्लाऊज आला, गळा लहान मोठा असला की आपल्याला ॲडजस्ट करायला सोपं जातं, म्हणून मी त्याचा गळा कापत नाही. तर हे बघा, इथं पाव इंच सोडून द्यायचं आपण योग म्हणजे हुक I हुकपट्टीसाठी घेतलेलं. तर इथं घ्यायचा छातीचा चौथा भाग 3, 30 छाती आहे ना, तर इथे घ्यायचा चौथा भाग नाही, छातीचा इथं 3 इंचाचा टक्स घ्यायचा आणि वरतून 4 इंचाचा, हा 4 इंचाचा टक्स घ्यायचा. तर बरोबर ह्या टक्सपासून 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं अशा पद्धतीने, आणि तो टक्स इकडे जोडून घ्यायचा, मोंढ्याच्या साईडला जोडून घ्यायचा. परत काय करायचं, इथून अर्धा इंचवरती मार्क करायचं, अर्धा, आणि ह्या अर्ध्यापासून इकडे 1.5 इंच एक मार्क करायचं, 1.5 इंच.
आणि ह्या अर्ध्यापासून इकडे 1.5 इंच, म्हणजे हा उभा आपला टक्स आहे ना त्याच्यापासून ह्या साईडचा टक्स 1.5 इंच मार्जिन ठेवायचं, वरच्या साईडच्या टक्सला 1.5 इंच मार्जिन ठेवायचं आणि आय हुकच्या साईडच्या पट्टी जो आहे ना त्याला पण 1.5 इंच, म्हणजे आपला पफ व्यवस्थित तयार होईल. हे बघा असा, हे चार आपले पॉईंट. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.